जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यामध्ये खानापूर तालुक्यातील पंचायत समितीचे आपले जिल्हा परिषदचे उमेदवार आहेत नागेवाडीचे, त्यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी आपण उपस्थित आहात. तर काय सांगाल आपल्या उमेदवाराबद्दल मतदार?
पहिल्यांदा मी एक सांगू इच्छितो की ह्या जिल्हा परिषद गट क्रमांक 14मध्ये ज्या उमेदवार आहेत अंकिता चौधरी या रिपब्लिकन सेनेच्या अधिकृत उमेदवार अत्यंत क्वालिफाईड आहेत. आज खऱ्या अर्थानं या लोकशाहीमध्ये अशी क्वालिफाईड मंडळी जायला पाहिजे असं माझं मत आहे. त्याचबरोबर या इथं बऱ्याच वर्षापासून घराणेशाही चाललेली आहे. घरामधले आमदार, घरामधले जिल्हा ZP सभासद, इतर सर्व हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि लोकशाहीमध्ये सर्वांना सहभाग असला पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून अंकिता चौधरी ही इंजिनियर असणारी मुलगी आज इथे उभी आहे. मला आशा आहे की या इकडची सर्व लोक ही काही आज मक्तेदारी झालेली आहे आणि घराणेशाही झालेली आहे त्याच्या विरुद्ध उभे राहतील आणि ह्या तरुण मुलीला खऱ्या अर्थानं या संपूर्ण ZPच्या ह्या मतदारसंघ आहे. आज मी येताना पाहिलं, अत्यंत वाईट परिस्थिती आहे, ना रोड आहेत ना काही आहे. अत्यंत म्हणजे इथे यायला आम्हाला विटावरून इथे यायला 1-1.5 तास लागलेला आहे, अशी परिस्थिती आहे. तेव्हा हे सर्व बदलायचं असेल, या विटावासियांचं म्हणजे ह्या इकडच्या असणाऱ्या लोकांचं, या जिल्हा परिषदेमधल्या लोकांचं जीवनमान सुधारायचं असेल आणि विकास घडवून आणायचा असेल तर बदल झाला पाहिजे. आणि तो बदल अंकिता चौधरीच्या रूपानं आम्ही रिपब्लिकन सेनेच्या वतीनं दिलेला आहे. मला आशा आहे की इकडची स्थानिक जनता या अशा सुशिक्षित मुलीला आपला लोकप्रतिनिधी निवडून देऊन स्वतःला खरं म्हणजे धन्य मानतील अशी माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद सर. आज आपण महाराष्ट्रभर आपल्या पक्षाच्या माध्यमातून फिरत आहात आणि या ठिकाणी आपली जी काही लढाई चालू आहे ती प्रस्थापित धनशक्ती विरुद्ध जनशक्ती म्हणून आपले उमेदवार या ठिकाणी निवडणूक लढवित आहेत, तर याबाबत आपण काय सांगाल सर?
माझं असं म्हणणं आहे की या धनशक्ती विरुद्ध आज लोकांमध्ये एक सुप्त राग निर्माण झालेला आहे की मंडळी आपल्याला म्हणजे ॲझ्युम केलं जातं, आम्हाला असं गृहीत धरलं जातं. त्यामुळं कुठेतरी संपूर्ण महाराष्ट्रभर राग आहे की या पैशा जोरावर आमची मतं विकत घेत आहेत आणि हे आम्हाला हवं तसं आपल्या घरातलीच माणसं निवडून देत आहेत. ह्या विभागामध्ये वेगवेगळ्या ZPच्या ह्याच्यामध्ये आमदार, आमदारांची पोरं, आमदारांचे नातेवाईक याच्या पलीकडे कोणी याला उमेदवारी दिली जात नाही. आणि त्यामुळं आज या महाराष्ट्रातील जनता या सर्वांबद्दल तिटकारा व्यक्त करते. ते म्हणतात इथं दुसरे कोणी केपेबल नाहीत का? आणि त्यामुळं आज या येणाऱ्या 7 तारखेच्या इलेक्शनमधून ही जी एक सुप्त लाट आहे, जी लाट या प्रस्थापितांविरुद्ध आहे, ती लाट आपल्याला दिसेल आणि त्यामुळं 9 तारखेला या रिझल्टमधून याचा आपल्याला आविष्कार पाहायला भेटेल असं मला वाटतं. धन्यवाद.
आज आपल्या प्रचारार्थ आपल्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय आनंदराज आंबेडकर साहेब या ठिकाणी आपल्या प्रचारासाठी उपस्थित राहिलेत.
हो.
त्यावर आपल्या प्रचाराच्या झंझावत आपण गेले 7 दिवस झालं प्रचार करीत आहात, तर कसा आपल्याला या जिल्हा परिषद गटामध्ये अनुभव येतो? या ठिकाणी प्रस्थापितांच्या विरोधात आपली उमेदवारी आहे.
आता सध्या आपण बघू शकतो, गरीब गरीब व्हायला लागलाय, अमीर अमीर होतोय. तर गरीबातली पण मुलगी एक पुढे गेली पाहिजे अन्यायाविरुद्ध बोलण्यासाठी. आणि सध्या परिस्थिती एवढी म्हणजे गंभीर आहे, जिल्हा परिषद शाळेचं खूप म्हणजे हाल होतंय, कारण की तिथं शिक्षण चांगलं भेटलं जात नाही. आणि सध्या सगळी प्रायव्हेट शाळेत मुलं चाललेत, कारण की तिथं शिक्षण चांगलं नसल्यामुळं शिक्षकांचं पण हाल होतंय, तिथला पट कमी व्हायला लागलाय. मग त्यावर आपण एक आवाज उचललाय. आणि सध्या म्हणजे जो गरीब समाज आहे त्या तिथं त्या समाज आहे ना, त्या ठिकाणी रस्ते नाही आहेत, म्हणजे हे बघितलं जातंय. इथं कुठंतरी आपल्याला मोडीत काढायचं आहे ह्या गोष्टी सगळ्या. आणि ह्याच्यासाठी मी इथे उभा राहिले आहे इलेक्शनसाठी. आणि आपलं जे चिन्ह आहे गॅस सिलेंडर आहे.
ठीक आहे.